वर्धा जिल्ह्यातील खर्डा गावाजवळ घडलेल्या भीषण अपघातात एका कुटुंबाचा थरारक प्रसंग घडला. दिलीप खाटे हे आपल्या मुलगी ऋतुजा हिला बीटेक शिक्षणासाठी बुट्टेबोरीकडे नेत होते. शिरपूर मार्गावर त्यांनी भाड्याने घेतली तीन चाकी वाहन सेलसुरा विज्ञान केंद्रासमोर जात असताना अचानक समोरील टायर फुटले आणि वाहन पलटी होऊन दरीत कोसळले. क्षणभरासाठी संपूर्ण कुटुंब वाहनाखाली दबले गेले. हा प्रसंग पाहणाऱ्या लोकांचे श्वास रोखले गेले, पण सुदैवाने दिलीप खाटे, त्यांची मुलगी ऋतुजा, तिची आई आणि वाहन चालक हे तिघेही सुरक्षित बाहेर पडले. मुलीची आई पूर्णपणे पिठाने भरून बाहेर पडल्यावर लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. नादी, गॅस सिलेंडर व घरगुती वस्तूंनी भरलेलं वाहन पूर्णपणे उलटले होते, तरीही संपूर्ण कुटुंब सुरक्षित राहिलं. लोकांच्या तोंडावर एकच वाक्य, देव तारी त्याला कोण मारी. maharashtra24 करिता सतीश गाडे, वर्धा.